नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज पिंपळखुंट्यावरनं संदीपजी भगत आलेले आहेत आपल्याला भेटायला आणि महत्त्वाच्या विषयावर चर्चा पण होणार आहे, गप्पा वगैरे होणार आहे त्या. पण त्याआधी संदीपजी भगत यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे बरं का आपल्याला. समोरच्या साईडला त्या तुळशीपाशी एक पिंपळाचं झाड आलेलं आहे, ते काढून टाका म्हणून असा एक त्यांनी सल्ला दिलेला आहे आपल्याला, कारण ते भिंतीमध्ये आलेलं आहे, नेमकं ते पाया असतो ना बांधकामाचा तिथं आलेला आहे. तर आपण त्यांचं ऐकूया. आणि खूप असे मोठे आयुर्वेदाचार्य आहेत, मी काय स्पष्टीकरण द्यायची गरज नाही, पण <laughs> ते महाराष्ट्रात त्यांची ओळख आहे त्याबद्दल. पण एका ठिकाणी द्राक्षाच्या बागेमध्ये आलेलो आहोत आणि ही द्राक्षाची जी बाग तुम्हाला दिसते ती आता उतरवायची चालू आहे, म्हणजे आजपासून उतरवायला सुरू झालेली आहे. आणि द्राक्ष आहेत, गोड आहेत. आणि ह्या जी द्राक्षाच्या आहेत ते सगळ्या ह्याचा बेदाणा तयार करायचा आहे, मनुके वगैरे. मित्रांनो, आपला न्यू बोलेरोमध्ये टाइमपास चालू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे गाडी जी आहे ती गाडी चांगली आहे. आणि हवा बघा आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण किती ठेवतोय ते. फक्त 31ची हवा आहे, 31. कारण आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळा चालू होतोय आणि गाडीला ॲव्हरेज सुद्धा किती आहे ती मी तुम्हाला दाखवतो. 18.7चा ॲव्हरेज पडतोय गाडीला. आणि जर तुम्ही हवेवर चालत असाल आणि जर प्लेन रस्ता असेल लांबपर्यंत, स्पीड ब्रेकर वगैरे नसेल, तर ॲव्हरेज हा 19.7, 8, 9, 10च्या आसपास जातो, म्हणजे 20च्या आसपास पण ॲव्हरेज पडतो. आता गाडीमध्ये साठा किती शिल्लक आहे डिझेलचा ते पण तुम्हाला दाखवतोय, 388 किलोमीटर. समोरच्या साईडला नारळाची झाडं आहे ती, केळीची झाडं आहे ती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण केळीच्या बागेमध्ये आहोत आणि आपला इथे टाइमपास चाललेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा होता की केळीच्या बागेमध्ये केव्हा थांबावं, तर तुम्हाला बाहेरून खूप म्हणजे आलेला आहात तुम्ही, ऊन लागलेलं आहे किंवा जास्त गरम होतंय, तर केळीच्या बागेमध्ये येऊन थांबा. तुम्हाला उन्हाळ्यामध्ये सुद्धा थंड वाटणार इथे आणि खरंच चांगलंच वाटतंय बरं का. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे गार वाटतंय. हे केळीचे मोठे मोठे गड आहेत.
हे जे कमळ बाहेर पडलेलं आहे ना, ही झाडाची येण झालेली आहे असं म्हणतात बरीचशी शेतकरी. त्याचसोबत साईडला एक शेततळं आहे आणि ह्या शेततळ्यामध्ये पाणी पडतंय. मित्रांनो, शुभ सायंकाळ झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समोरच्या साईडला सूर्यास्त होतोय, म्हणजेच दिवस मावळलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आपण पण आता विश्रांती घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा दिवसभराचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.